मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या दिवाळी करायला तयार नसतो, कारण तो म्हणतो की माझ्या घरच्या लक्ष्मीसोबत म्हणजेच वाघमाऱ्यांसोबत मला दिवाळी करायची आहे, नाहीतर मला ही दिवाळीसुद्धा करायची नाही आहे असं सत्या म्हणतो. तर आता तिथे बलमा म्हणतो की मलाच काहीतरी करावं लागेल असं बलमा म्हणतो आणि तो आता त्या चित्रकारांना म्हणतो की चित्रकार पप्पा आपण एक काम करायचं का, आता सत्यावर हल्ला करायचा आणि आता मंजूला मंजू म्हणजेच मंजू वहिनी या सत्यासोबत थांबतील, बरोबर करूयात आपण असंच काहीतरी. तर आता चित्रकार म्हणतात बापरे, अरे तुझ्या मित्रावर हल्ला करायचा आहे, माझा मुलगा आहे तो. तर आता बलमा सगळा प्लॅन त्या चित्रकारांच्या कानात सांगतो. तर आता लगेच चित्रकार तयार होतात. ते म्हणतात ठीक आहे, तू म्हणतो ना तसंच आपण प्लॅन करूयात असं म्हणतात आणि आता ते दोघंजणं मिळून प्लॅन करतात. तर आता इकडं जी मंजू आहे तिला पो पोलिसांना समजतं, तर पोलीस पण मंजूला सांगतात की हे बघ, तुला आता सत्याचं संरक्षण करण्यासाठी त्याच्यासोबत थांबावं लागणार आहे, त्याला त्याच्यावर कोणतरी हल्ला करणार आहे असं कळालं आहे आम्हाला, त्यामुळं तुला त्याचं संरक्षण करण्यासाठी त्याच्यासोबत थांबावं लागेल आणि ही तुझी ड्युटी आहे, तुला स्वीकारावंच लागेल असं ते पोलीस म्हणतात. तर मंजू म्हणते ठीक आहे साहेब असं म्हणते. ते म्हणतात की अख्खी दिवाळी तू आता त्यांच्यासोबतच साजरी करायची. मंजू म्हणते ठीक आहे. तर आता इकडं मंजू घरी सगळ्यांची दिवाळीची जोरदार तयारी चालू असते. इकडं सत्या त्यांची, तिकडं मंजूच त्यांची, मंजून त्या दिवाळी मस्त साजरी करत असतात. पण इकडं आता जो बल सत्या आहे तो सत्या म्हणतो की मला दिवाळी नाही साजरी करायची बलमा, मला नाही वाटत मी दिवाळीत नाही होऊ शकेल सामील. बलमा म्हणतो की अरे सत्यदादा असं काय करतोय तू, अरे दिवाळी करूयात ना साजरी, दिवाळीला काय झालं नाही करायला, अरे दिवाळी करूयात आपण. तर आता लगेच सत्या म्हणतो की नाही करायची दिवाळी. तर आता तो म्हणतो की माझ्या घरची लक्ष्मी जोपर्यंत माझ्यासोबत येत नाही तोपर्यंत मी दिवाळी साजरी नाही करणार. तर आता बलमा म्हणतो की असं म्हणतोय का तू, तू थांब फक्त आता. बलमा लगेच आता सत्य त्या मंजूला फोन करतो आणि म्हणतो की वाघमारे मॅडम, ह्या सत्यदादाच्या डोक्याला खूप मोठा धल धक्का आहे, सत्यदादाला खूप मोठा धोका आहे, त्याच्यावर हल्ला होणार आहे, तुम्ही लवकरात लवकर इथे या. तर आता मंजू घरचा सगळा सोन सोडते आणि सत्याच्या घरी बुलेट घेऊन येते आणि बुलेट घेऊन आले ती बुलेट बाहेर लावते आणि ती पळतच वर सुटते. तर आता इकडं जो सत्य आहे तो सत्या घराहून तिला बघतो आणि बघितल्यावरती सत्या म्हणतो माझी लक्ष्मी आली आहे मला वाचवायला असं म्हणतो. आणि आता जी मंजू आहे त्या सत्याच्या घरापुढं म्हणजेच त्यांच्या जो मोठा प दरवाजा असतो घरात येण्याचा, तिथे कुंकवाचं ताटण ते असतं पूजेचं. तर आता लगेच मंजू त्या ताटात तिचे पाय पडतात आणि ती खाली न बघता पळत असते, त्यामुळं ताटात पाय पडतात आणि दोन्ही तिचे पाय सगळे कुंकवाने भरतात आणि ते घरात तसे उमटात उमटात घरात येतात आणि ती सत्याकडे पळत येते. सत्या ते उभा असतो, तो म्हणते की आली की माझी लक्ष्मी माझ्या घरी माझ्यासोबत दिवाळी साजरी करायला. तर मंजूला खूप राग येतो सत्या असं म्हणल्यावरती आणि ती सत्याकडे बघत राहते. सत्याला म्हणते की काय झालंय सत्या? तर सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही इथे? मंजू म्हणते की हो, तुझ्यावर हल्ला होणार आहे असं कळालंय मला, त्यामुळे मी इथे आले आहे. आणि ते एकमेकाकडे बघत राहतात. सत्याला खूप आनंद होतो आणि सत्या आता त्याची लक्ष्मी आल्यामुळे जोरदार दिवाळी साजरी करायला तयार होतो. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.